आले का पार्सल आलेले आहे, ड्रेस आलेले आहेत माझी.
पार्सल आले तुझे, ड्रेस आलेले आहेत. तर बघूया आपण, ट्राय करूया.
<laughs> आम्ही चहा प्यायला बसलो होतो, पण ड्रेस म्हणजे पार्सलवाला आला तर मग गेला तो तिकडे. दाखवतो तुम्हाला काय कसले ड्रेस आहेत ते, मला ट्राय सुद्धा करायचे आहेत. तरी चहा प्यायला या, मी झाकण ठेवलं नाही तर परत गार होईल. हा माझा चहा आहे आणि हा प्रीतचा चहा आहे. प्रीतला जरा जास्त चहा लागतो. ये रे,
आलेले आहेत पार्सल,
ओपन करते, ट्राय करायचे आहेत मला अजून खूप दिवसातून.
खूप दिवसातून आले वाटते.
तेच ना, शॉपिंग करायला सुरुवात केली मी परत एकदा. मला ड्रेस घ्यायचे होते मेन म्हणजे, आणि मी सांगते गुड मॉर्निंग झाली, पण ऑनलाईन मला चांगले मिळतात म्हणून ऑर्डर केले. हे फ्लिपकार्टवरून घेतलेत मी. पंजाबी ड्रेस आहे,
कुर्ती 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 म्हणतो.
म्हणजे पॅन्ट आहे अशी खाली, ही पॅन्ट आहे आणि ओढणी आहे कॉटनची आहे ओढणी पण बघ, है ना.
मस्त
आणि हा वरचा टॉप आहे,
टॉप आहे, स्लीवलेस आहे, त्याला स्लीव लावायची.
स्लीवलेस आहे. ट्राय करायचं आहे मला, पण कापड तर मस्त आहे, वास येते कपड्यांचा. हा कॉटन मिक्स आहे, फक्त ओढणी कॉटनची आहे पूर्ण.
कॉटन मिक्स आहे, मग ती कॉटनचीच पाहिजे ना, तोंड पुसायला मिळतं ना तुम्हाला.
<laughs> मस्त आहे कलर हा घेतलाय आणि हा एक आहे पर्पल कलर.
शॉर्टकट
बघूया
पर्पल कलर. अच्छा, डायरेक्ट ओपन होते का?
काय माहिती, मी जस्ट असंच ओपन केलं तर झालं.
कैचीची गरजच नाही.
हा बघ, हा कलर मस्त आहे ना. हा कलर जो आहे ना वॉयलेट कलर, हा प्रीतचा आवडीचा कलर आहे. आता नवऱ्याचा कलर आवडीचा, मग तो माझा पण आवडीचा होता.
दुसरा ड्रेस, दुसरा सेम कलरमध्ये दुसरा ड्रेस. वा वा, याची लिंक
हे कॉटन आहे.
आपण तुम्हाला देतो डिस्क्रिप्शनमध्ये.
हा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. हा कॉटन आहे पूर्ण.
कॉटन आहे ना पूर्ण.
छान आहे बघ, कलर पण छान आहे आणि सॉफ्ट आहे एकदम. आता घालून बघायचंय मला.
तो उन्हामध्ये नको लावूस मग.
ओढणी पण कॉटन आहे. ओढणी कॉटनची आहे पूर्ण.
ओढणी कॉटनची आहे पूर्ण. मजा आहे तुझी.
सॉफ्ट आहे. चला आता ट्राय करणार मी, होणार तसे परफेक्ट. सगळ्यांची साईज पण मी खाली टाकेनच. LXL मध्ये आहे, कारण की मला लूज आवडतं थोडे, एकदम फिट करायला फिटिंग नाही आवडत अशी.
तशी एल घेते ओके ना. साईज चार्ट असतो तिथे दिलेला, त्याच्यात चेक करायची थोडीशी.
मस्त आहे. तर हे दोन ड्रेस ऑर्डर केले. आता घालायला जरा, आता फंक्शन वगैरे असतं त्यामुळे असे ओढणीवाले ड्रेस जरा बरे वाटतात घालायला ना, म्हणून असे घेतले दोन.
रिटर्न पण होतात ते.
चला ट्राय करते, थोड्या वेळात करते, तर जेवण करते पहिले, सुरुवात करते.
नंतर दाखव ट्रायल करून मग.
हां, आता आले मी किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी. जेवण प्लस मला डबा सुद्धा बनवायचा आहे त्यांना.
आणि आज आहे श्रीराम नवमी, त्यामुळं उपवास आहे, त्यामुळे सगळं भाजी भातच करायचं आहे मला. कुकर लावलेला आहे, हरभरे शिजत ठेवले आणि आज त्याला डब्यावर मी फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी देते. भाकरी बनवणार आहे, भात ठेवलाय. अशी सगळी तयारी झाली आहे सकाळ सकाळ. तरी पण मला जेवण आणि डबा बनवायला 1 तास तरी लागतो सगळं उरकेपर्यंत. मी जेवणामध्ये थोडेफार स्लो आहे, तरी पण पटापट करण्याचा प्रयत्न करते, नाही तर मग म्हणजे लवकरच लागते जेवणाला, का मग घाई होते शेवटला जास्त, म्हणजे थंड करत ठेवावं लागतं सगळं. मग तो 1 वाजता जेवून आणि डबा वगैरे भरून रेडी पाहिजे. 1:15ला त्याची बस येते, त्यामुळं सगळं लवकर करायचं आहे मला. आत्ता मी 11:15 वाजले तेव्हा जेवणाला सुरुवात केली आहे, मग उशीर होतो. आणि भाजी असेल तर मग वेळ लागतो, सगळं कांदा कापायचे, हे कापायचे, खोबरं हवंय. मच्छी असेल की पटकन होतं, पण भाजीला थोडा वेळ लागतो. लसूण साफ करून झालाय, लसूण बारीक कळ्या राहिलाय, संपला आता लसूण आणावं लागेल मला. आणि इथे तर कांदा बटाट वगैरे चिरायला घेते. इकडे कुकर झालंय, म्हणजे शिट्टी झालेली आहे, थंड करत ठेवलंय. आणि इकडे फ्लॉवर गरम पाण्यामध्ये ठेवलेला आहे आणि इकडे माझा भात होतोय. तर अशी सगळी चालू आहे तिन्ही गॅस थंड करत ठेवले, भाताचा गॅस फक्त चालू आहे. हे झालं, गरम आहे पाणी, तरी पण गरम पाण्यात ठेवलंय जरा. तर बटाटा आणि हे चिरते. आणि इकडे माझे कपडे चालू आहेत, मशीनला चालू आहेत. झालं आता 3 मिनिटच राहिलीत की माझे कपडे सुद्धा होतील.
संकू आहे बिझी.
या
काय मग भाजी?
भाजीची तयारी चालू आहे आणि फोडणीला द्यायची.
श्रीरामनवमी निमित्त आज स्पेशल भाजी बनवते.
अरे रोजच भाजी बनवते, असं काही नाही. झाडावरची टोमॅटो आहेत ना, छोटी छोटी आहेत, शिजून घेतली पहिले. आणि इकडे माझी चालू आहे भाजी तुझ्या डब्याची.
काल ऑफिसमधली मंडळी बोलत होती मला, तुमचे व्लॉग पाहतो आम्ही, खूप छान वाटतात, फक्त मॅडमला सांगा हिंदीमध्ये ब्लॉग बनवायला, आम्हाला तेवढे हिंदी मराठी येत नाही.
काय
त्यांना म्हणलं मी मराठी शिकाल मग थोडं बघा. हां, थोडा थोडा
आमची भाषा मराठी, त्यामुळे मला मराठीमध्ये बरं वाटतं, कम्फर्टेबल, म्हणजे आपल्या लोकांशी जरा डायरेक्ट कनेक्ट होतं आमचं.
थोडा थोडा बोलते सीखा है अभी हम, सुन रहा है, जम रहा है बोलता है.
अच्छा लग रहा है बोलते देख के. गार्डन में बोलते क्या क्या लगा है, सब तरह का सब्जी लगा है क्या?
मग काय, आता गावामध्ये आम्ही सगळं मिरची, टोमॅटो पासून म्हणजे जे लागतं आपल्याला बेसिक किचन मध्ये ते आपण गार्डन मध्ये लावतोच, असं आहे.
पपाया भी है, पाइनएप्पल भी है, टमाटर भी है, तोंडली भी है, मिर्ची भी है, सब कुछ है.
<laughs> ओके,
अच्छा लगा बोलते देख के, मतलब ऐसे ही देखो.
thank you thank you. म्हणजे आभारी आहे. माझी सगळी सकाळपासून डब्याची तयारी चालू आहे. ह्याचं जिरा करपलं.
तर मंडळी, आपल्याला ब्लॉग कसे वाटतात संकिताचे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठून बघता तुम्ही ब्लॉग असं म्हणते ती, म्हणजे मुंबईहून बघता, अलिबागहून बघता,
ब्लॉग हा म्हणजे मला समजेल कुठून कुठून आपले ब्लॉग बघतात ते.
म्हणजे आपली फॅमिली किती मोठी झाली आहे ते बघून संकिताला आनंद होईल.
येस.
तर मी संकिता जास्त बोलत नाही, तिला संकूच बोलतो.
<laughs> मला काही जण संकू बोलतात कमेंटमध्ये, मला पण आवडतं. म्हणजे माझ्या जवळचे लोक मला जास्त करून संकू बोलतात, संकिता बोलण्यापेक्षा संकू बरं वाटतं. आणि आई पप्पा जे आहेत ते मला गुड्डी बोलतात, <laughs> असं आहे माझं निकनेम आहे, ते गुड्डी आहे. मला गुड्डी बोलतात सगळे. आणि उभी सुद्धा गुड्डी मावशी बोलते, त्यामुळे तुम्हाला समजलं असेल की मला गुड्डी बोलतात ते म्हणून, असं आहे.
माहितीच आहे त्यांना.
असो, तयारी चालू आहे माझ्या. तुम्हाला भाकरी बनवायची आहे. प्रीतसाठी अशी भाजी बनवले, फ्लॉवर आणि बटाटा त्याच्यामध्ये मी टाकले. मसाला म्हणजे मसाल्यावरची अशी जरा झणझणीत बरी वाटते ना खायला, भाकरीसोबत मस्त लागते अशी. मग ते करते, भात रेडी आहे आता भाजीला.
आता भाकरी बनवेल, पुन्हा भात बनवलेला आहे.
मग आता काय,
म्हणजे लाडका नवरा ना, काय म्हणतात त्याला, लाडकी बायको असते, नवरा कोण असतो?
मग आता काय करायला पाहिजे. <laughs> तरी मला आई रोज सकाळी फोन करून विचारते प्रीतला काय डब्याला दिलं. मला सगळा रिपोर्ट आईला सांगावा लागतो, त्याला डब्याला दिलंस की नाही, काय दिलंस डब्याला, सगळं विचारते मला.
पाहिजे रिपोर्टिंग पाहिजे.
रिपोर्टिंग असते हा, नाही तर तिला माहिती आहे कधी कधी गुड्डी कंटाळा करते डबा देण्याचा, पण नाही, तिला मी म्हणू माझे ब्लॉग बघ मग तुला समजेल मी प्रीतला डबा देते. <laughs> असं आहे.
प्रीतचा डबा भरायला घेते. भाजी मस्त झाले. भाकरीसोबत अशी भाजी मस्त लागते. चवदार व कसा आवाज येतोय पाठून. थोडी मला सुद्धा ठेवते खायला. डबा रेडी आहे आणि भाकऱ्या आहेत, छोटे छोटेच बनवल्यात, जशा माझ्या होतात तशा. तांदळाची भाकरी 4 परफेक्ट करते, त्याला 4 पुऱ्या होतात. छोटे छोटेच आहे, ठीक आहे, चालतात.
चपात्या चपात्या.
गपरे, नवरा माझा चालून घेतो, तू कशा पण कर चालतील मला. तर 4 भाकऱ्या टाकते त्याला मी, छोट्या छोट्याच आहेत माझ्या. तर असा प्रकारे प्रीतचा डबा रेडी आहे. एवढूसाच डबा बनवायला केवढा वेळ लागतो सगळं कापायला. चला, दरवाजा उघडूच नको, वाफ येते. हे घे शेट.
आपल्याकडे गरमी काय म्हणते?
गावाकडे तर बऱ्यापैकी आहे, शहराकडे पण असेल ना मे बी.
चला येऊ आम्ही.
चलो बाय, चौकात जा, लवकर ये.
बाय बाय. हो.
आत्ताच गेला प्रीत कामाला, डबा वगैरे दिला त्याला, जेवण वगैरे केलं आणि मग तो गेला. आत्ता आले मी किचनमध्ये, पुन्हा बेसिंगमध्ये बघू शकताय केवढी भांडी पडलेली आहेत. तर ही प्रीत गेल्यानंतर मला सगळं उरकायचं आहे. भांडी खूप जास्त पडतात, एकदाच जेवण करते आणि डबा करते, त्यामुळे भांडी जास्त पडतात आणि नाश्त्याची सुद्धा असतात. मग आता एकदाच घासते. पूर्ण बेसिंग भरलेलं आहे. असं वाटतं नवरा कामाला गेल्यानंतर काहीच काम नसतं, पण ज्या महिला, ज्या लेडीज घरामध्ये असतात त्यांना सगळ्यांना माहिती असेल की घरामध्ये किती कामं असतात ते. आता माझं लग्न झालेलं आहे, त्यामुळे मला समजायला लागलं की घरामध्ये सुद्धा कामं असतात. आधी मी जॉब करायचे त्यामुळं एवढं काय वाटतं घरामध्ये काय काम आहे, जेवण तर करायचं आहे. पण आता स्वतः मी करते तेव्हा मला जाणवलं की घरामध्ये किती कामं पडतात. म्हणजे घर एक म्हणजे वेगळं जॉब आहे. ज्यांच्या कोणाचे नवरे कामाला जातात त्यांना समजत असेल मी काय बोलत असेल, कारण आपल्याला घरातलं सगळं उरकून त्यांचं डब्याचं जेवणाचं सगळं करावं लागतं आपल्याला. असो, तो आता करते मी सगळं बेसिंग वगैरे साफ करायची आहे मला. कपडे लावलेले आहे, आता जे कपडे सुकलेले होते त्यांच्या घड्या घालून ठेवायच्या आहेत, तर ते करायचे आहे. आणि माझा मसाल्याचा डबा जरा मिक्स झाला आहे, तो सुद्धा मला करायचा आहे. पण आज बघू, आज केलं तर नाही तर मग उद्या किंवा संध्याकाळी वगैरे करीन, असं आहे. कधी कधी ना अशी कामं असतात ना की आज नको उद्याला करीन, उद्याला, आणि मग ते होतच नाही, महिना तसंच जातो पण ते काम काय होत नाही. मला कधीपासून तो मसाल्याचा डबा साफ करून ठेवायचा आहे. सगळं मिक्स झालंय, माझ्या हातातून जरासं सटकला होता त्यामुळे ते सगळं मिक्स झालंय. मला थोड्या दिवसांनी करेन, तर करेन करेन कधीच राहते, म्हणलं आज बघूया होते का नाही, तर मग उद्यालाच होईल. चला पटापट उरकते कामं मी.